शिवसेना उबाठा गटाचे जिल्हाप्रमुख संजय विभुते यांनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केल्यामुळे सांगली जिल्हा उबाठा जिल्हा प्रमुखपद रिक्त झाल्यामुळे निष्ठावंत असणाऱ्या अनेक शिवसैनिकांच्यात जिल्हा प्रमुख पदासाठी रस्सीखेच सुरू झाली आहे. सांगली मिरजेत काही मोजक्या काही शिवसैनिकांनी उबाठा शिवसेना जिवंत ठेवली आहे. गेले अनेक वर्ष शिवसेनेत काम करणाऱ्या शिवसैनिकांनी निष्ठेने काम करत पक्ष जिवंत ठेवला आहे. सध्या सत्तेच्या खेळात अनेकांनी पक्ष सोडून शिंदे गटात प्रवेश केला आहे. अडचणीच्या काळात पक्षासोबत असणाऱ्या कार्यकर्त्यांना न्याय मिळणे गरजेचे आहे. मात्र जिल्हाप्रमुख पदासाठी अनेक इच्छुक कार्यकर्ते असल्यामुळे पक्षाच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांना निवडीसाठी कसरत करावी लागत आहे. मुंबईत झालेल्या बैठकीत अनेकांनी आपण इच्छुक असल्याचे सांगितल्यामुळे वरिष्ठांची अडचण झाली आहे. एकमत होत नसल्यामुळे निवड लांबणीवर पडली आहे. मिरजेतून विधानसभा निवडणुकीत विधानसभा अध्यक्ष तानाजी सातपुते यांनी उबाठाकडून निवडणूक लढवीत चौऱ्याऐंशी हजार मते मिळवली होती. ते सुद्धा जिल्हाप्रमुख पदाच्या रेसमध्ये आघाडीवर आहेत. तर गेले सव्वीस वर्षे सांगली शहरात काम करणारे जिल्हा उपप्रमुख शंभूराज काटकर, तालुका प्रमुख पैलवान विशालसिंग राजपूत, संजय काटे, शहर प्रमुख चंद्रकांत मैनगुरे हे इच्छुकमध्ये दावेदार आहेत. त्यामुळे वरिष्ठांनी एकमत करून नावे कळवा असे सांगितले होते. मात्र स्थानिक पदाधिकाऱ्यांत एकमत होत नसल्यामुळे जिल्हाप्रमुख निवडण्यात अडचण येत आहे. मात्र आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकी अगोदर जिल्ह्यात पक्ष बांधणी करणे गरजेचे आहे. त्यामुळे सर्वांना एकत्र घेऊन काम करणाऱ्या शिवसैनिकांची निवड करण्याची गरज आहे.